महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
नागपूर.
विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
11.
यवतमाळ जिल्हा किती तालुके आहेत?
16.
बल्बचा शोध कोणी लावला?
Graham Bell.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
मानवाच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते?
कडी.
शरीरातील रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता?
किडनी.
मानवाच्या सर्व क्रियावर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता?
मेंदू.
भारत देशाची राजधानी कोणती?
दिल्ली.
जगात एकूण किती खंड आहेत?
7.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
भारत देशाच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे?
हिंदी महासागर.
सायकलीचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन.
दुर्बिणीचा शोध कोणी लावला?
गॅलिलिओ.
भारत देशात एकूण किती राज्य आहेत?
28.
महात्मा गांधीजींची जयंती कोणत्या तारखेला असते?
2 ऑक्टोबर.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
इंदिरा गांधी.
मानवाच्या शरीरात एकूण किती हाडे आहेत?
206.
अन्नपचनाची सुरुवात कुठून होते?
तोंडापासून.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
36.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
पंढरपूर तीर्थक्षेत्र कोणत्या नदीवर आहे?
भीमा.
सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे?
पैनगंगा.
तुझं नाव?
पंती लक्ष्मण कुर्मे.
शाळेचं नाव?
जीपा प्राथमिक शाळा.
कितवीला आहेस?
पहिलीला.
गाव?
मानकेश्वर.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.